कर्जत तालुक्यातल्या वदप इथे राहणाऱ्या करण दीपक पाटील या नराधमाने 5 वर्षांच्या 2 चिमुकल्या मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. पीडित मुलींच्या कुटुंबियांनी कर्जत पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनंतर हा प्रकार उघडकीस आला. या गंभीर घटनेच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आक्रमक पवित्रा घेतला असून या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करत आरोपीची केस पोक्सो कायद्याअंतर्गत नोंदवलेला गुन्हा फास्ट ट्रॅक कोर्टामार्फत जलद गतीने चालवावा आणि आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी केली आहे. ही संबंधित घटना शाळेच्या बसमध्ये घडली असल्याने मनसेने बस चालक, मालक आणि शाळा प्रशासनावरही गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. दरम्यान मनसेने विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी उपाययोजना लागू करण्याचा आग्रह धरलाय. यामध्ये शालेय बस चालक, मालक आणि कर्मचाऱ्यांची पोलीस पडताळणी अनिवार्य करावी. सर्व शाळा महाविद्यालयांच्या बसमध्ये CCTV कॅमेरे आणि GPS tracking व्यवस्था बंधनकारक करावी अशी मागणी त्यांनी निवेदनातून केली आहे. मनसेने प्रशासनाला या निवेदनाची गांभीर्याने दखल घेण्याचं आवाहन केलं असून कर्जत तालुक्यातल्या नागरिकांच्या सुरक्षेसाठी कठोर पावलं उचलावीत अशी मागणी केली आहे. यावेळी मनसे विद्यार्थी सेना रायगड जिल्हाध्यक्ष प्रसन्न बनसोडे, जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील, अक्षय महाले, अभिजित घरत, स्वप्नील शेळके, प्रवीण राणे, राजेश साळंखे आणि अवधूत अत्रे यांच्यासह मनसेचे अन्य पदाधिकारी उपस्थित होते.
ज्या कर्जत तालुक्याची ओळख हुतात्म्यांची ओळख म्हणून असलेल्या कर्जत तालुक्याला काल एक विकृत वृत्तीच्या मनोरुग्णाकडनं, नालायक नराधमाकडनं तालुक्याला एक जो काही कालिंबा फासला गेला त्याचा प्रथम महाराष्ट्र सेनेकडनं निषेध करतो. आणि अशा प्रवृत्तीच्या लोकांना म्हणजे आज आपण जेव्हा सकाळी आपल्या मुलाबालांना ज्या बस मालक, ड्रायव्हर, सहचालक यांच्या भरोशावरती शाळेत सोडायला जातो आणि तेच नराधम विकृत आपल्या मुलांबालाबद्दल अशा गोष्टी करत असतील तर हे खूप लांछनास्पद आहे. आम्ही पोलिसांना सांगितलं की असल्या नराधमांना फक्त गुन्हे दाखल करून होणार नाही, तर फास्ट ट्रॅकवरती हा खटला चालवला पाहिजे आणि यांना फाशी झाली पाहिजे. याकरता महाराष्ट्र सेनेची मागणी आहे. त्याचबरोबर या तालुक्यातील जेवढ्या बस चालक असतील, जेवढ्या बसेस असतील त्याच्यामध्ये CCTV camera footage, मागे मुंबईला घटना घडल्यानंतर काही हायकोर्टाचे असतील किंवा शासनाचे जे काही नियम असतील, बस ज्या स्कूलला जातात त्यांच्यामध्ये कंपल्सरी CCTV camera असणं गरजेचं आहे. प्रत्येक बसमध्ये महिला सहकारी असणं गरजेचं आहे, परंतु कुठेही मला तालुक्यात बस चालकांकडनं हे दिसत नाही. मी पोलिसांना विनंती केलेली आहे, जी घटना घडलेली आहे त्या आरोपीसह जे बसची सर्व टीम असेल, मालक असेल, यांना पूर्णपणे, मग ती शाळा असेल, यांच्यावरती प्रथम गुन्हे दाखल करून यांची चौकशी करून यांना ज्या शिक्षा झाल्या पाहिजेत कायद्यानुसार त्या नक्कीच झाल्या पाहिजेत आणि असे चाले करणाऱ्याला फाशी झाली पाहिजे. या विकृतींना जर ठेचायचं असेल तर पोलिसांना आपल्या खाकी दाखवावी लागेल. जो तालुका, जो जिल्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमी स्वराज्याची राजधानी म्हणून ओळखला जातो, त्या जिल्ह्यात अशा घटना करायला जाणं म्हणजे खरंच हा अपमान आहे आणि लांछनास्पद आहे. आपल्याला सर्वांना एकत्र येऊन, मग पोलीस असतील, नागरिक असतील, शाळेचे रहिवासी असतील, अनेक लोकप्रतिनिधी असतील, एकत्र येऊन या असल्या विकृतीची माणसं कुठच्याही पक्षाची असू दे, कुठच्याही संस्थेची असू दे, यांना जागेवर ठेचण्याकरता, भविष्यातील आपल्या लेकराबालांचं, मुलाबालांचं रक्षण करण्याकरता आपल्याला सर्वांना एक होऊन यांना फाशीपर्यंत पोहोचवणं हेच योग्य राहील असं मला वाटतंय.